This is Channels Television's breaking news.
जळगाव जिल्हास्तरीय शालेय कॅरम स्पर्धेत पायल मेश्राम हिचे यश. जळगाव येथील कांताबाई सभागृह येथे जिल्हास्तरीय शालेय कॅरम स्पर्धा 2024-25चे आयोजन जैन कॅरम अकॅडमीचे सय्यद मोहसिन सर व त्यांच्या टीमच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. स्पर्धेत 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष वयोगटातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला होता. सदर स्पर्धेत दीपनगर वसाहतीमधील रहिवासी व ताप्ती स्कूलची विद्यार्थी कुमारी पायल सुभाष मेश्राम, वयोगट 17 वर्ष हिने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर प्रेम सुभाष मेश्राम, वयोगट 14 वर्ष याने तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. विजेत्या स्पर्धकांचे जैन कॅरम अकॅडमीचे सय्यद मोहसिन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्पर्धा यशस्वीतेसाठी जैन कॅरम अकॅडमीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जळगाव.